नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 16 नोव्हेंबर आणि 16 नोव्हेंबरचे महत्वाचे आपण पूर्णपणे 20 प्रश्न आपण पाहत आहोत. लक्षात असू द्या की आपण 20 प्रश्न पाहतोय, महत्वाचे 20 प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे. आजचा दिवस कोणता आहे मित्रांनो? आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन आपण साजरा करतो. आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, 16 नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन म्हणून साजरा करतात. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, की सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान है ना, Dominica award of the honour कोणत्या देशाच्या पंतप्रधान दिला जाणार आहे? तर आपल्या देशाचे पंतप्रधान भारतीय म्हणजे माननीय श्री देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना देण्यात येणार आहे. कॉमनवेल्थ ऑफ डॉमिनिकाने जाहीर केले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर विशेषतः कोविड-19 साथीच्या काळात बेट राष्ट्रासाठी केलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाची दखल घेत सन्मानित करेल. आणि जॉर्ज टाउन गयाना है ना येथे आगामी भारत कॅरिकॉम शिखर परिषदेदरम्यान डॉमिनिकाच्या कॉमनवेल्थच्या अध्यक्षा सिल्वानी बर्टन यांच्या हस्ते प्रतिष्ठित पुरस्कार भारतीय पंतप्रधानांना प्रदान केला जाणार आहे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यंदाचा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मिळणार आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, रिपब्लिकन टिंबटिंब यांची संयुक्त राष्ट्रामध्ये USA राजदूत म्हणून निवड केली, तर कुणाची केली? तर ऑब्विसली एली स्टेफेनिक यांची निवड केली आहे. हाऊस डिस्ट्रिक्ट न्यूयॉर्कच्या 21व्या काँग्रेसनल जिल्हा पहिली निवडणूक 2014 मध्ये वयाच्या 30व्या वर्षी, लक्षात ठेवा, काँग्रेसमधील सर्वात तरुण महिलांमध्ये निवड करण्यात आली होती आणि यंदा सुद्धा ती निवडून आली, लक्षात ठेवा. आणि एली स्टेफनिक हे संयुक्त राष्ट्राचे USA राजदूत होणार झालेले आहेत. तिसरा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, शारजा हा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा 2024 कितवा साजरा करण्यात येत आहे? तर 43वा साजरा करण्यात येत आहे. खासियत काय की या शारजा मेळ्यामध्ये भारतीय संविधान संपूर्णपणे महत्वाचा घटक ठरलाय, जो प्रकाशित जो समोर येणाऱ्या त्या पुस्तकाचं काय करणार आहे की मेळाव्यामध्ये ते उभं ठेवणार आहे, जेणेकरून ओरिजिनल प्रत, आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की भारतीय मूळ लिखित, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 43व्या शारजा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा सध्या भारताच्या मूळ हस्तलिखित संविधानाच्या हस्तलिखिताची उल्लेखनीय प्रतिकृती प्रदर्शित करीत आहे. हा 6 ते 17 नोव्हेंबर 2024 पर्यंत असणार आहे. याचा थीम अंतर्गत इट है ना, है ना, स्टार्ट्स विथ अ बुक. लक्षात ठेवा, अंतर्गत it starts with a book ह्या त्याचं थीम असणार आहे आणि 400हून अधिक लेखक सहभागी होत आहेत. मेळाव्यामध्ये सर्व वयोगटासाठी 600 कार्यशाळा आयोजित केल्या जात आहेत. आणि SIBF म्हणजे कोण? शारजाह आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा UAE मधील एक प्रमुख साहित्यिक कार्यक्रम आहे. हे सांस्कृतिक देवाणघेवाणीला प्रोत्साहन देते आणि जगभरातील विविध साहित्यकृती प्रदर्शित करते. लक्षात ठेवा, 43वा मेळा आहे. लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि यात भारतीय संविधान सुद्धा लॉन्च केलं जाणार आहे. लॉन्च इन the sense मेळामध्ये प्रकाशित केले जाणार, लक्षात ठेवा, हे सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. सी विजिल सराव 2024 भारतीय नौदलाचा कितवी आवृत्तीचे आयोजन करत आहे? तर चौथ्या आवृत्तीचे. ऍक्च्युली पाहायला गेलं तर भारत देशाच्या जेवढा समुद्र किनारा लाभलाय, म्हणजे मूळ जर पाहायला गेलं 7517.5 समथिंग किलोमीटर समुद्र किनारा जो आहे ना, त्या समुद्र किनाऱ्यावरती हा सराव आयोजित केला गेलाय आणि 20 आणि 21 नोव्हेंबर रोजी हा सराव आयोजित केला जाणार आहे. आणि सर्व संस्था, नौदल असेल, भूदल असेल, सर्वांनी एकत्र येऊन हा सराव सुद्धा करणार आहेत. तटरक्षक दल सुद्धा आहे, जास्त नौदल आणि तटरक्षक दल आहेत, पण बाकीचे सुद्धा सर्व काही खूप काही संस्था आहेत, ह्या सगळ्या एकमेकांना मदत करत हा सराव आयोजित केलाय. आणि संपूर्ण भारताच्या भूसीमा म्हणजे भूसीमा जेवढा समुद्र किनारा लागलाय 7517.5 या संपूर्ण भागात ते फिरणार आहेत. आणि आवृत्ती किती आहे मित्रांनो? चौथी आवृत्ती आहे. कळतंय? महत्वाचा भाग आहे, लक्षात ठेवा, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे, पंतप्रधान मोदींनी किती रेल्वे स्थानकावर जन औषधी केंद्राचे उद्घाटन केले आहे? तर 18. किती? 18 रेल्वे स्टेशनवर जन औषधी केंद्राचे उद्घाटन केले आहे. पंतप्रधान मोदींनी रेल्वे स्थानकावर 18 जन औषधी केंद्राचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी भारतातील, है ना, भारतभरातील रेल्वे स्थानकावर 18 प्रधानमंत्री भारतीय जन औषधी केंद्राचे उद्घाटन केले. ही केंद्रे प्रवाशांसाठी रेल्वे स्थानकावर दर्जेदार औषधाची उपलब्धता सुनिश्चित करतील. आणि नवीन उद्घाटन केंद्र बिहार, उत्तर प्रदेश, त्रिपुरा, राजस्थान, तमिळनाडू, तेलंगणा, छत्तीसगड, कर्नाटक, गुजरात, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेशातील स्थानकावर कार्यरत केले जातील. काही दिवसांनी महाराष्ट्र सुद्धा येणार आहे, लक्षात ठेवा. आणि PM मोदींनी किती रेल्वे स्थानकावर जनऔषधी उद्घाटन केले? तर उत्तर काय असेल? 18 जनऔषधी केंद्राची उद्घाटन केले 18 रेल्वे स्टेशनावर. ठीक आहे, हा प्रश्न पुन्हा रिपीट झाला होता. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, RBIचा आर्थिक वर्ष 2024-25 साठी वाढीचा अंदाज टिंबटिंब इतका आहे. तर उत्तर आहे 7.2%. तर काय सांगतं, भारतीय अर्थव्यवस्था आर्थिक वर्ष 26-27 पर्यंत 6.5 ते 7% दरम्यान वाढेल असं म्हटलं जातं, है ना. S&P global रेटिंग्सने प्रकाशित केलेल्या ग्लोबल बँक आउटलुक अहवालात पायाभूत सुविधा खर्च आणि खाजगी वापरामुळे चालत आलेल्या आर्थिक वर्ष 24 ते 27 साठी भारताची वार्षिक आर्थिक वाढ 6.5 आणि 7% दरम्यान राहण्याचा अंदाज आहे असं म्हटलंय. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ग्लोबल रेटिंग्स लक्षात ठेवायची गोष्ट, ग्लोबल आउटलुक ते जाहीर करतं बँकेचा आणि त्यानुसार ते सांगितलं आहे. ठीक आहे. आणि अंदाज हायलाइट करतो की मजबूत आर्थिक वाढ बँकेच्या मालमत्तेच्या गुणवत्तेवर समर्थन होईल असं सुद्धा हायलाइट केलेलं आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सातवा, मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटनाचा नवा चेहरा म्हणून कोणत्या अभिनेत्याची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑब्विसली पंकज त्रिपाठी यांची निवड करण्यात आली आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे. राज्यपाल मुंगीभाई सी पटेल आहेत आणि मुख्यमंत्री मोहन यादव आहेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आठवा, स्वच्छ गंगा मिशनसाठी विशेष कोणत्या प्राणीसाठी रुग्णवाहिका सुरू केली? लक्षात ठेवा, स्वच्छ गंगाचं मिशन त्याच्या अंतर्गत लक्षात ठेवा कोणत्या प्राणीसाठी रुग्णवाहिका सुरू केली तर ऑब्व्हियसली डॉल्फिनसाठी केलेली आहे. स्वच्छ गंगा मिशनसाठी विशेष डॉल्फिन रुग्णवाहिका सुरू करणार. गंगा नदीतील डॉल्फिनसाठी डॉल्फिन रुग्णवाहिका, जखमी गंगा डॉल्फिनच्या सुटकेसाठी विशेष रुग्णवाहिका, जागरूकता आणि सामुदायिक प्रशिक्षणावर लक्ष केंद्रित करा. बजेट 1 कोटीपर्यंत दिलेला आहे. पुढे गंगा खोऱ्यात कासव संवर्धन, लुप्त होत चाललेल्या कासवांचे पुनर्वसन आणि उत्तर प्रदेशातील 3 धोक्यात आलेल्या प्रजातींची पुनर्स्थापना, बजेट 78.9 लाखापर्यंतचा आहे. आणि खासियत काय? पर्यावरणीय प्रवाह मूल्यांकन चंबळ, सोन, दामोदर त्या नद्यामध्ये आहे. आणि रंग है ना, रंग रंग में गंगा एक जीवनधारा सीझन 3 पर्यावरणीय समतोल आणि जलीय जीवन संरक्षणासाठी सुद्धा एक भाग आहे, लक्षात ठेवा. तो सीझन 3 चालू आहे. खासियत काय सर? श्री स्वच्छ गंगा मिशनसाठी कोणत्या प्राण्यासाठी रुग्णवाहिका सुरू केली आहे तर डॉल्फिन. आणि भारताचा जलचर प्राणी सुद्धा कोण आहे? डॉल्फिन आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन नववा, पहिला बोडोलँड महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा केला जात आहे? लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये साजरा केला जात आहे. कार्यक्रम PM Modi यांच्या हस्ते पहिल्या बोडोलँड महोत्सवाचे उद्घाटन है ना. बघा 15 नोव्हेंबर, स्थळ साई म्हणजे इंदिरा गांधी क्रीडा संकुल नवी दिल्लीमध्ये केलेलं आहे, लक्षात ठेवा. 15 आणि 16 नोव्हेंबर रोजी 2 दिवसीय कार्यक्रम आहे. थीम काय? समृद्ध भारतासाठी शांतता आणि समरसता. उद्दिष्ट आणि फोकस क्षेत्र काय आहे सर? सांस्कृतिक उत्सव, बोडो समुदायाच्या भाषा, साहित्य आणि सांस्कृतिकवर लक्ष दिले गेले आणि शांतीचा प्रचार करा. 2020च्या बोडो शांतता करारानंतरच्या शांततेचा प्रवास साजरा करण्यात येत आहे. लक्षात ठेवा की पहिला बोडोलँड महोत्सव नवी दिल्लीमध्ये साजरा करण्यात येणार आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन दहावा, भारतीय हवामान विभागाचे स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केली? ऍक्च्युली आपण पाहायला गेलं, साबार मेला जर पाहायला गेलं, कार्तिकी जो सण उत्सव असतो है ना, तिथे मोठी जत्रा भरते, त्यांचाही सुद्धा आपल्याला हवामानचा अंदाज घेऊनच पुढे काही आपल्याला जावं होतं, कारण की मध्ये खूप मोठ्या घटना घडल्या तर साबर मेलाची लक्षात ठेवा. त्यानुसार हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे की भारतीय हवामान विभागाने स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केली आहे? तर सन्निधानम, पंबा आणि निलकल या वरील चारही जागी केली. जसं जसं भारतीय हवामान विभागाने अमरनाथ आणि चारधाम मध्ये सुरू केले ना, त्याच प्रकारे साबर मेलासाठी सुद्धा या तीन ठिकाणी उभा केले, लक्षात ठेवा. भारतीय हवामान विभागाने, लक्षात ठेवा, म्हणजे हवामान अंदाज प्रणाली सुरू केली आहे, है ना. मग सन्निधानम, पंबा आणि निलकल या प्रमुख ठिकाणी तीन पर्जन्य मापक बसवण्याची घोषणा दिली. बघा, तीन पर्जन्य मापक बसवण्याची घोषणा केली, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 11वा, ऑस्ट्रेलियाने आपले पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त यांची नियुक्ती केली आहे. तर ऑब्व्हियसली क्रिस इव्हान्स यांची निवड केली आहे. तर काय आहे, ऑस्ट्रेलियाने आपले पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त क्रिस इव्हान्स यांची नियुक्ती केली आहे, जे डिसेंबर 24 पासून 5 वर्षाचा कार्यकाल पूर्ण करतील आणि आधुनिक गुलामगिरीचा सामना करण्यासाठी सरकार, व्यवसाय, समाजातील प्रयत्नांना बळकटी देण्यासाठी आणि या पदाची रचना करण्यात आली आहे, ज्यामध्ये मानवी तस्करी, सक्तीचे श्रम आणि फसव्या भरतीचा समावेश आहे. या सर्व घटनांचा जे समावेश आहे सांगितले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. क्रिस इव्हान्स लक्षात ठेवा, ते पहिले आयुक्त नेमले गेले आहे. पुढचा प्रश्न, Indian Chambers of and Food of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सुरेश प्रभू यांची निवड करण्यात आली आहे. पुढे 13वा प्रश्न, चेन्नई ग्रँड मास्टर 2024 चे विजेतेपद कोणी पटकवले? तर अरविंद चिदंबरमने पटकवले. ऍक्च्युली हा बुद्धिबळच आहे, अमेरिकन व्यक्तीला हरवले त्यांनी, लक्षात ठेवा, अरविंद चिदंबरम. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, गुजरात राज्यातील श्री स्वामीनारायण मंदिराच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त 200 रुपयाच्या चांदीच्या नाण्याचे अनावरण करण्यात आले? तर 200 वर्ष पूर्ण, तर 200 रुपयाचे नाणे निघणार. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 15वा, ब्रेकिंग बॅरियर्स ब्रिजिंग गॅप्स ही 2024 मध्ये कोणत्या दिवसाची थीम आहे? ऑब्व्हियसली जागतिक मधुमेह दिनाची थीम आहे. जागतिक मधुमेह दिन पाहिला गेला तर लक्षात ठेवा 14 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो है ना, कारण की मधुमेह जागरूकता ही मोहीम आहे. ठीक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं सर फ्रेडरिक बेंटिंग यांचा वाढदिवस आहे, ज्यांनी 1922 मध्ये चार्ल्स वेस्टसह इन्शुलिनचा शोध लावला होता, म्हणून त्यांच्या जन्मदिनानिमित्त जागतिक मधुमेह जागरूकता दिन आपण साजरा करतो. आणि WDD लक्षात ठेवा, स्थापना 1991 मध्ये, म्हणजे आंतरराष्ट्रीय मधुमेह महासंघ आणि जागतिक आरोग्य संघटनेने स्थापन केलंय. 1991 मध्ये आंतरराष्ट्रीय मधुमेह महासंघ आणि जागतिक आरोग्य संघटनेने केलेली होती, म्हणजे WDD. लक्षात ठेवायची गोष्ट, ह्याच्याने काय होणार आहे की आपल्याला टार्गेट आहे की बाबा मधुमेह जागतिक लेवलला कमी करणे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 16वा, खालील कोणाला त्याच्या ऑर्बिटल पुस्तकासाठी व 24चा बुकर पुरस्कार मिळाला आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं सामंता हार्वे यांना मिळालाय. ठीक आहे, किरण देसाई 2007 मध्ये मिळालाय the heritage of loss. मित्रांनो, थोडं किरण देसाई बद्दल सांगतो की त्यांची एक आई होती, त्या आईने सांगितलं होतं की मरता मरता की त्यांचे स्वप्न होतं की बाबा बुकर मिळावा, पण किरण देसाईच्या आईने खूप प्रयत्न केला पण त्यांना काही बुकर मिळाला नाही. पण किरण देसाई यांना लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पहिलं पुस्तक दिलं the heritage of loss आणि पहिल्याच पुस्तकात त्यांना बुकर पुरस्कार सुद्धा मिळालाय. भारतीय वंशाच्या 2007 मध्ये मिळालाय. अरविंद अडिगांना सुद्धा 2009चा बुकर पुरस्कार मिळालाय आणि आत्ता सध्या ऑर्बिटल पुस्तक सामंता हार्वे है ना यांना मिळालेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे नुकतेच कुठे उद्घाटन झाले? तर मध्य प्रदेशमध्ये उद्घाटन झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच WTO final एकेरीचा किताब कोणी जिंकलाय? लक्षात ठेवा, कोको गॉफ यांनी जिंकलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कालचा प्रश्न होता की आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे तिसरे महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर आशिष खन्ना यांची निवड करण्यात आली होती. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्याला उत्तर द्यायचं आहे, कोणत्या देशाच्या खेळाडू मॅथ्यू वेडने निवृत्ती जाहीर केली आहे? देश कोणता आहे? Saudi Arabia, Maldives, America, Australia. आपल्याला उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि आज आपण इथेच थांबू. रविवारी आपल्याला वीकली करंट अफेअर आपण घेतो, सर्वांनी संपूर्णपणे आठवड्याचे पाहू शकता. ठीक आहे, आज आपण इथे थांबू मित्रांनो, उद्या आपण याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.